मनात आलं की कुणालाही न सांगता ती अचानक कॅम्पिंगला निघून जाते. अर्थात मागे चिठ्ठी ठेवून जाते. 2 आठवड्यांआधी ती अशीच एका सकाळी निघून गेली. फ्रीजला चिटकवलेल्या नोटमध्ये तिने क्लेटन व्हॅलीला जात असल्याचं म्हटलं. हा ट्रेक काही फार दूर नाही, कठीणसुद्धा नाही. तिने 3-4 दिवसात परत यायला हवं होतं. एका आठवडापेक्षा जास्त तर ती कुठेच थांबत नाही. आठवडा झाल्यावर मी क्लेटन व्हॅलीला जाऊन आले, पण शार्लेटचा काही पत्ता नव्हता. मी पोलीस तक्रार केली. ते शोध घेत आहेत, पण क्लेटन व्हॅलीतच. समजा ती फॅन्टमच्या जाळ्यात अडकली असेल तर? या विचारानेच माझा जीव घाबराघुबरा होतो. प्लीज तुम्ही काहीतरी करा, व्हिक्टोरियाने कैफियत मांडली. डॅमिट मित्रा, पुन्हा एकदा तुझा संशय खरा ठरणार असं वाटतंय. जखमी फॅन्टमला साधी सोपी शिकार सापडलीच, लिंबाजी चिंतातूर स्वरात म्हणाला. मी खिडकीबाहेर पाहिलं. समुद्रावरून जोरदार वारे वाहत होते. दूरवर काजळीही दिसली. हे तुफानाचे संकेत होते. रेव्हन्सकार पोलिसांच्या तपासातील त्रुटी लक्षात आणून दिल्यापासून तेही सावध झाले होते. खरोखरच एखादा अदृश्य गुन्हेगार असेल आणि भारतातून आलेले गुप्तहेर तरुण त्याला आपल्या आधी शोधून काढतील तर आपली फार मोठी नाचक्की होईल हे त्यांना कळलं होतं. त्यांनी पुन्हा एकदा सर्व तक्रारी पडताळून घ्यायला सुरुवात केली. आम्ही व्हिक्टोरियाला सोबत घेऊन शार्लेट बेपत्ता असल्याची तक्रार करायला रेव्हन्सकार पोलिसांकडे गेलो. यावेळी त्यांना लक्ष देणं भागच होतं. ठिकठिकाणचे CCTV footage तपासल्यावर 9 दिवसांआधी शार्लेटची कार क्लेटन व्हॅलीपासून रेव्हन्सकारकडे येणाऱ्या हायवेवरील ट्रॅफिक कॅम्पमध्ये दिसली होती. वेळ भल्या पहाटेची. याचा अर्थ ती रेव्हन्सकारमध्ये परतली होती. मग गेली कुठे? शार्लेटचा मोबाईल अर्थातच स्विच ऑफ होता. लिझा मॅडमने आपल्या ऑफिसरना गाडी शोधण्याच्या सूचना दिल्या. आम्हीही आमच्या परीने कामाला लागलो. फॅन्टम रेव्हन्सकारचाच स्थानिक कुणीतरी आहे, त्यामुळे शार्लेटही इथेच कुठेतरी असणार असा मला संशय आहे, मी म्हटलं. हे इतक्या खात्रीने कसं सांगू शकतोस तू? किरणने विचारलं. एव्हलिनवर तिच्या घरातच हल्ला झाला. सिमॉनसुद्धा बंगल्यात एकटी असताना फॅन्टमने संधी साधली. एमिलीवर ती मँचेस्टरला परतत असताना गाडीत बळजबरी करण्याचा प्रयत्न केला गेला. म्हणजे कोण कधी कुठे जातं, कधी एकटं असतं हे त्याला ठाऊक आहे. इथल्या रस्त्यांची, सुरक्षा यंत्रणेची चांगली जाण आहे. त्यामुळे तो स्थानिकच असणार.
रेवन्सकारच्या बाहेर बऱ्यापैकी लोकवस्ती आहे. मँचेस्टर, बर्मिंगहम सारख्या ठिकाणी कुणाचं गाडीसकट अपहरण करणं, बंदी बनवून ठेवणं हे खूप कठीण. शिवाय ट्रॅफिक कॅममध्ये शार्लेटची कार रेवन्सकारकडे येताना दिसली आहे, तेव्हा ती इथेच कुठेतरी असावी, एखाद्या प्रायव्हेट प्रॉपर्टीत किंवा बंद मॅन्शनमध्ये. मी समजावलं. It's quite possible professor. रेवन्सकारमध्ये अनेक रिकाम्या प्रॉपर्टीज आहेत. मालक मेल्यावर जर कुणी वारस पुढे आला नाही तर लोकल ऑथॉरिटी प्रॉपर्टी सील करते. काही प्रॉपर्टी अबंडन्ड आहेत. त्यांचे मालक कितीतरी वर्षांपूर्वी लंडन, अमेरिकेला निघून गेले, ते परतलेच नाहीत. ग्रेसने माहिती पुरवली. मग अशा बंगल्यांची लिस्ट बनवा एक आणि सगळ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पाठवा. काम पटापट होईल होलसेलमध्ये. सचिनने पहिल्यांदाच कामाचं काहीतरी म्हटलं. सिमॉनकडे असेल लिस्ट, तिचीच फर्म या बंगल्यांच्या रिसेलचं काम करते, ग्रेस म्हणाली आणि पटकन कामाला लागली. अर्ध्या तासात सिमॉनच्या ऑफिसमधून रिकामी पडलेल्या प्रॉपर्टीजची लिस्ट मिळाली. जराही उशीर न करता मी, सचिन आणि ग्रेस ओपन कारने आणि मंग्या, लिंबाजी, किरण दुसऱ्या गाडीने एकमेकांच्या विरुद्ध दिशेने शार्लेटला शोधायला निघालो. विक्टोरियाने शार्लेटचा फोटो शेअर केला होता. ग्रेस सोबत असल्याने आम्हाला फोटोची गरज नव्हती, पण दुसऱ्या गाडीतील गुप्तहेरांना तो उपयोगी पडला असता. रेवन्सकारच्या रस्त्यांची जाण असल्याने आणि कारसुद्धा स्वतःचीच असल्याने ग्रेस ड्रायव्हिंग करत होती. GPSवर यादीतल्या बंगल्यांचं लोकेशन टाकून मी शेजारी बसलो होतो आणि मागे बसलेला सचिन सारखा दोन्ही सीटच्या मधून पुढे डोकावत होता. आपल्या अगाध इंग्रजीत ग्रेसला काही ना काही विचारत होता. त्याच्या बडबडण्याला कंटाळून तिने विचारलं,
So, Mr. Sachin, who gave you the tag of number one detective of this universe? Is there any global organization of spies which takes into consideration your noteworthy investigations and felicitate you with this honor?
हे ब्रिटिश ॲक्सेंटमधील खरंखुरं इंग्लिश ऐकून सचिनच्या जिभेला कापरं सुटलं. ग्रेसने नेमकं काय विचारलं आणि आता तिला काय उत्तर द्यावं हे त्याला कळेना. Not only but अल्सोपासून thanking you पर्यंत जितकं इंग्लिश त्याला येत होतं ते आतापर्यंत वापरून झालेलं. अर्थात ग्रेसने हा प्रश्न मराठीत जरी विचारला तरी तो काय उत्तर देणार होता? मी माझं हसू लपवण्याचा प्रयत्न करत होतो. अखेर तो कसाबसा म्हणाला, yes yes, thank you, no comments, over and out, आणि गुपचूप खिडकीबाहेर पाहत बसला. हे उत्तर ऐकून ग्रेस भयंकर गोंधळली होती, पण तिने पुढे काही विचारण्याआधी GPS वाजू लागला.
मी मार्क केलेलं पहिलं लोकेशन आलं होतं. मुख्य रस्त्यावरून गाडी डावीकडे वळली. दाट झाडीतून तळ्याच्या कडेकडेने जुन्या मॅन्शनपर्यंत जाऊन थांबली. एलिझाबेथ एन्क्लेव्ह असं या जुन्या पण शानदार वास्तूचं नाव. शेजारीच तळं असल्याने हिरवागार परिसर. एवढ्या विस्तीर्ण जागेत आपल्याकडे 10-12 टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या असत्या आणि त्यात 4-5 हजार लोक आरामात राहिले असते. पण इथे राहायला कुणीच नव्हतं. मॅन्शन बंद होता. आमच्याकडे किल्ल्या नव्हत्या. मग बाहेरूनच टेहळणी केली. ड्राईव्हवेवर उगवलेलं गवत पाहता मागच्या महिनाभरात एकही गाडी इथे आली नव्हती. तळ्याच्या काठावरील चिखलात नाव बांधल्याच्या खुणा नव्हत्या. मॅन्शनच्या सर्व खिडक्या बंद दिसल्या. फॅन्टम कुठल्याच मार्गाने शार्लेटला घेऊन आत जाऊ शकत नव्हता. तेव्हा एलिझाबेथ एन्क्लेव्हला यादीतून बाद केलं आणि पुढे निघालो. दुसऱ्या गाडीतील टीमने पूर्वेकडे एव्हाना 2 बंगले पडताळले होते. तिथे सुद्धा शार्लेटची कार किंवा इतर संशयास्पद काही आढळलं नव्हतं. पुढचं लोकेशन होतं उत्तरेकडे असणारं टर्कॉईज विला. किनाऱ्यापासून थोडं उंचावर दाट झाडीत हरवलेला बंगला. फार मोठा नाही पण देखणा. कमीत कमी 70 वर्ष जुना असेल. पण बांधकाम दगडी असल्याने भिंतीवर हिरवगार शैवाळ वाढण्यावाचून इतर काही नुकसान झालं नव्हतं. अंगणातून समोर फिकट हिरव्या रंगाचा समुद्र दिसायचा, म्हणूनच याला टर्कॉईज विला म्हणत असतील. दगडी भिंतीत अडकवलेलं मजबूत दार, दाराला पुढे लोखंडी जाळी, जाळीला भक्कम कुलूप. बंगल्यात शिरण्याचा इतर कुठला मार्ग नव्हता. छे, तो फॅन्टम इथेही आला नसणार. चला पुढच्या लोकेशनवर जाऊ, ग्रेस म्हणाली. सचिन आसपास पावलांच्या, गाडीच्या टायरच्या खुणा शोधत होता, पण अंगणात गुळगुळीत खडी पसरली असल्याने त्या मिळणं शक्यच नव्हतं. तोही कंटाळला. कुलूप बनावट किल्लीने उघडण्याचा प्रयत्न झालाय का किंवा कुलूपच बदलून नवीन बसवलंय का याचा अंदाज मी घेतला, पण तशी शक्यता आढळली नाही. थोडक्यात फॅन्टमने शार्लेटला इथेही आणलं नव्हतं. आम्हाला पुढे जावंच लागलं. अंधार पडेपर्यंत 4 रिकामी बंगले नजरेखालून काढले. मंग्या आणि कंपनीने 6. कुणालाच यश मिळालं नाही. उरलेली लोकेशन्स उद्या तपासू असं ठरवून हॉटेलवर परतलो. त्या रात्री थकलेल्या पाहुण्यांना म्हणजेच आम्हाला चिअरअप करण्यासाठी ग्रेसने आउटडोअर बार्बेक्यू अर्थात इंग्लिश तंदुरीचा बेत ठेवला होता.
सोबतीला तिचे काही मित्रमैत्रिणी जसे विल्यम्स आणि एमिली वगैरे होते. एमिली आज रेड गाऊनमध्ये अधिकच सुंदर दिसत होती. तिच्या कॉलेजला कसलीशी सुट्टी असल्याने ती रेवन्सकारमध्येच थांबून ग्रेसला कामात मदत करणार होती. ग्रेस भाव देत नसल्याने सचिन एमिलीला इम्प्रेस करण्याच्या प्रयत्नात होता. विल्यम्सने किनाऱ्यावरील वाळूत शेकोटी पेटवली आणि सर्व गोलाकार बसले. ग्रेसने सुद्धा आज नवीन केशरचना केली होती. तिचे केस नैसर्गिकरित्याच ब्लॉन्ड अर्थात सोनेरी आहेत, त्यामुळे ती सुंदर दिसते आणि आज अधिकच सुंदर दिसत होती. तिनेच गप्पांना सुरुवात केली. मला खूप दिवसांपासून काही सांगायचं होतं मित्रांनो, आणि हे फक्त माझ्या मनातलं नाही तर नव्या पिढीतील सर्वच सुजाण ब्रिटिश नागरिकांचं मनोगत आहे. आमच्या पूर्वजांनी भारतात येऊन जे काही केलं त्याबद्दल आम्ही माफी मागतो. वसाहतवादाच्या नावाखाली त्यांनी तुमच्या लोकांवर जे अनन्वित अत्याचार केले, लूट केली, त्याबद्दल आम्ही शर्मिंदा आहोत. अर्थात माझ्या माफी मागण्याने या अन्यायाची किंचितही भरपाई होणार नाही, पण आमचा इतिहास लाजीरवाणा होता. आमच्या स्वार्थी पूर्वजांनी अक्षम्य चूक केली, पण आम्ही त्याची पुनरावृत्ती घडू देणार नाही हे नक्की. बरोबर म्हणालीस ग्रेस, मलाही कॉलेजात अनेक भारतीय मित्रमैत्रिणी आहेत. इतिहासाचा विषय निघाला की मला त्यांच्या नजरेला नजर देता येत नाही. तुम्ही भारतीयांनी मात्र इतक्या प्रतिकूल परिस्थितीतूनही मार्ग काढलात, निरनिराळी क्षेत्र काबीज केलीत, आपल्या बुद्धीने नव्या उंचीवर पोचलात. ज्या देशावर आपण 150 वर्ष राज्य केलं, त्यांना गुलाम बनवलं, त्याच भारतीय वंशाचा एक व्यक्ती पुढे जाऊन इंग्लंडचा प्रधानमंत्री बनला, ही नियतीची परतफेडच नाही काय? एमिलीने दुजोरा दिला. खरंच मित्रांनो, तुम्ही आमच्या मदतीला धावून आलात म्हणून तोंड देखलं गोड गोड बोलत नाही आम्ही. इतिहासात आमच्यामुळे तुमच्यावर जे अन्याय झाले त्यासाठी आम्ही खरंच दिलगीर आहोत, विल्यम्स म्हणाला. थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही. शेकोटीच्या चुटपुटत्या ज्वाळा आणि लाटांची गाज धीरगंभीर पार्श्वसंगीत देत होत्या. अखेर मी म्हटलं, तुमच्या सॉरीला नेमका काय प्रतिसाद द्यावा हेच कळत नाही आहे मित्रांनो. ज्या पिढीने आमच्यावर अन्याय केले ती केव्हाच संपली, त्यानंतरच्या काही पिढ्याही संपल्या. आता तुम्ही आम्ही एकमेकांशी शत्रुत्व राखून काय उपयोग? हो, पण तुमच्या पूर्वजांनी आमच्यावर केलेले अन्याय इतिहासातील धड्यांसारखे विस्मरणात जाण्यासारखे नाहीत. स्त्रिया, मुले, वृद्ध, क्रांतिकारी तरुण पिढी असंख्य बळी गेले. शेती उद्योगधंदे संपले. एक संपन्न देश भिकेला लागला.
सर्वात मोठं नुकसान झालं ते मानसिकतेचं. तुमच्या साम्राज्यवादाचा पगडा आमच्या विचारांवर अजूनही इतका आहे की इंग्लिश बोलणं म्हणजेच शिक्षण, नाहीतर आपण मागासलेले अशी अजूनही बहुसंख्य भारतीयांची धारणा आहे. आणि त्या न्यूनगंडातूनच आम्ही मोडकं तोडकं का होईना पण इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करतो. हे ऐकून सचिन माझ्याकडे रागाने पाहू लागला, पण मी माझं बोलणं सुरूच ठेवलं. जेवढी दौलत ब्रिटिशांनी भारतातून लुटली आणि त्यांच्याशी लढण्यात जी होतकरू तरुण पिढी कामास आली, जितकी वर्ष वाया गेली ती नसती गेली तर आज भारत अमेरिकेच्याही कितीतरी पुढे असता. तुमच्या सॉरी बोलण्याने हे नुकसान भरून निघणार नाही, पण स्वातंत्र्याचा पुरस्कार करणाऱ्या तुमच्यासारख्या नव्या रक्ताशी वैर धरण्याइतके आम्ही नादान देखील नाही. घडलेली चूक तुमच्या लक्षात आली. तुम्ही आमच्या गुणवत्तेची पारख करून दारे मोकळी करून दिलीत, हेही कौतुकास्पदच आहे. साम्राज्यवादाचे युग मागे राहिले. एकमेकांना सहकार्य करून पुढे जाण्याचा प्रयत्न करूया, एवढंच आता आपल्या हातात आहे. खूप छान विचार आहेत तुमचे प्रोफेसर, पण नियती कुणाला माफ करत नाही. जागतिकीकरणाच्या युगात भांडवली खर्च कमी करण्यासाठी स्वस्त मनुष्यबळ मिळावं म्हणून आम्ही जगासाठी दारे उघडली खरं, पण मोत्यांसोबत खडेही आत आले. मानवता म्हणून आम्ही सिरिया, अफगाणिस्तान, बांगलादेश, पाकिस्तानसारख्या दहशतवादी राष्ट्रातील निर्वासितांना आसरा दिला आणि आज त्यांनी आमच्या देशाची काय अवस्था करून ठेवली बघा. लंडनसारखं जागतिक दर्जाचं शहर आता कराचीसारखं वाटू लागलंय. गुन्हेगारी प्रचंड वाढली आहे. आमचेच काही स्वार्थी राजकारणी अशा उपऱ्यांची बाजू घेतात आणि त्यांचे हात आणखी मजबूत करतात. इंग्लंड हा एक छोटा देश आहे. आमची लोकसंख्याही कमी आहे. आमच्या देशाला जळवासारखे चिकटलेले हे रक्तशोषी उपरे एक दिवस आम्हालाच निर्वासित बनवतील की काय अशी भीती वाटते. विल्यम्सने मनातील खदखद व्यक्त केली. हे खरंय. फक्त इंग्लंडच नाही मित्रा, संपूर्ण युरोपची हीच अवस्था आहे. मागे आम्ही पॅरिसला गेलो होतो. मला तर बांगलादेशच्या ढाकाला आलो की काय असं वाटायला लागलं. नशीब समोर आयफेल टॉवर होता म्हणून पॅरिस आहे असा विश्वास बसला. मंग्या म्हणाला. काय, तुम्ही पॅरिसला जाऊन आलात? मी कुठे होतो तेव्हा? सचिनने चमकून विचारलं. नंतर सांगतो झेमन्या, इथे सिरियस मॅटर चालू आहे, दिसत नाही काय? मंग्या डाफरला. विल्यम्स, तुम्ही लढवय्ये आहात ना? एक काळ होता जेव्हा ब्रिटिशांनी जवळपास 80% जगावर राज्य केलं होतं आणि आता तुमचाच देश तुम्हाला सांभाळता येत नाही. आपले हक्क हिरावून घेणाऱ्या उपऱ्यांशी कसं लढायचं हे तुमच्या नव्या पिढीला शिकायचं असेल तर तुम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचा. त्यांच्यावरील अनेक पुस्तकांची इंग्रजी भाषांतरं उपलब्ध आहेत. मी म्हटलं.
नक्कीच वाचू प्रोफेसर. खरं तर मी त्यांच्याबद्दल काही व्हिडिओज पाहिल्यात. He was a great king and warrior, Emily म्हणाली. त्यानंतर चर्चा भारतीय संगीत, खाद्यपदार्थ, संस्कृती या विषयांकडे वळली. ग्रेसला वडापाव चाखायचा होता. फॅन्टमची केस सॉल्व्ह झाल्यावर आपण पार्टी करू आणि त्यात मी स्वतः वडापाव बनवून सर्वांना खायला घालेन असा मंग्या म्हणाला. रात्र गडद होत गेली तसा गप्पांना आणखी रंग चढला. कुणालाच उठावंसं वाटत नव्हतं. पण तेव्हाच ग्रेसला फोन आला. तो सिमॉनचा होता. त्यांच्या अखत्यारीत असलेल्या सर्व रिकाम्या प्रॉपर्टीजच्या चाव्या नीट आहेत का हे पाहण्याची विनंती मी त्यांना केली होती. आणि एक किल्ली गायब आहे असं आताच त्यांना आपल्या मॅनेजरकडून कळलेलं. ती किल्ली होती प्रॉपर्टी नंबर 13ची, ब्युमॉन्ट इस्टेट. चला आताच निघूया, मी घाई करत म्हटलं. आत्ता कुठे? ब्युमॉन्ट इस्टेट रेवन्सकारच्या अगदी दक्षिण टोकाला आहे प्रोफेसर. छोटंसं जंगलच आहे तिथे. मधोमध तो ऐसपैस बंगला, स्ट्रीट लाईटसुद्धा नाही त्या रस्त्यावर. मला वाटतं सकाळीच जाणं बरं पडेल, विल्यम्स म्हणाला. नाही विल्यम्स, जर खरोखर शार्लेट तिथे असेल तर एक एक मिनिट महत्वाचं आहे. फॅन्टम तिचे काय हाल करत असेल देवच जाणे. आपल्याला आताच निघायला हवं, मी उत्तर दिलं. असं असेल तर आम्ही सुद्धा येतो. मी माझी कार आणले सोबत, दोन्ही गाड्या घेऊन जाऊ. The more the merrier, Emily म्हणाली. हे बरंय, तसंही आपल्या गाडीत मागे दोनच जण आरामात बसू शकतात. त्यात पण सचिन सोबत असला की नीट बसताच येत नाही. चेतू, तू यांच्यासोबत पुढे हो, आम्ही तुमच्या मागोमाग येतो, किरण म्हणाला. विल्यम्सने पाणी टाकून शेकोटी विझवली आणि पटापट सर्व गाडीत बसले. बार्बेक्यूवर अजूनही खूप रोस्टेड चिकन होतं. सचिनने ते एका कागदी पिशवीत भरून सोबत घेतलं. एमिलीने कार स्टार्ट केली. ग्रेस तिच्या शेजारी, मी आणि विल्यम्स मागे असे बसलो होतो. आणि आमच्या पाठोपाठ दुसऱ्या गाडीत बाकीचे चार गुप्तहेर ठरल्याप्रमाणे ब्युमॉन्ट इस्टेटकडे निघाले होते. हे ठिकाण खरोखरच रेवन्सकारच्या आडबाजूला होतं. छोटंसं जंगल, त्यातून जाणारा मातीचा रस्ता, ऐकू येणारी लाटांची पुसटशी गाज, किर्र अंधार, वस्ती नाही, वर्दळ तर अजिबातच नाही. शेवटचे ब्युमॉन्ट वंशज 1995मध्ये वारले. तेव्हापासून ही एस्टेट बंदच आहे असं ग्रेसने सांगितलं. फॅन्टम इथे असलाच तर सावध होऊ नये म्हणून आम्ही बंगल्यापासून थोडं दूरच गाड्या थांबवल्या. हेडलाईट लगेचच बंद केले. टॉर्च वापरायचा नाही, चंद्रप्रकाशात पुढे सरकायचं, आवाज बिलकुल करायचा नाही, मोबाईल सायलेंटवर टाका, लिंबूने नवख्यांना सूचना दिल्या.
पुन्हा दोन गट करून वेगवेगळ्या वाटांनी पुढे निघालो. मॅन्शन आलिशान होता, व्हॅम्पायर कथेतील शापित कॅसलसारखा. आणि दुसऱ्या मजल्यावर कंदिलाचा उजेड दिसला. 30 वर्षांपासून बंद असलेल्या वास्तूत यावेळी कोण वावरत असेल? नक्कीच फॅन्टम इथे असेल आणि कदाचित शार्लेटसुद्धा. त्याचवेळी विल्यम्स कशाला तरी धडकला. एक वस्तू तुटून खाली पडली. तो गाडीचा साईड मिरर होता, हिरव्या भिंतीतून बाहेर पडलेला. नीट चाचपडल्यावर कळलं की ती हिरवी भिंत नसून हनीसकलच्या अस्ताव्यस्त माजलेल्या वेली होत्या आणि त्यांच्या आड एक कार दडवलेली होती. शार्लेटची कार, ग्रेसने ओळखलं. चला मग पटकन आत, ती इकडेच आहे, किरण म्हणाला. एक मिनिट थांबा वाटाण्यांनो, तो फॅन्टम आपल्याला दिसत नाही, पण आपण त्याला दिसू शकतो ना. त्याच्याकडे गन किंवा चाकू बिकू असेल तर तो आरामात एकेकाला ठार करू शकतो होलसेलमध्ये. तेव्हा आत जाण्याआधी नीट काय तो विचार बिचार करा, सचिनने इशारा दिला. हे बरोबर बोलतोय झेमन्या. त्यात आपल्यासोबत हे तीन नवखे जण आहेत. यांच्यापैकी कुणाला तरी पकडून ओलीस ठेवून फॅन्टम काहीही करवून घेऊ शकतो आपल्याकडून, मंग्याने दुजोरा दिला. ग्रेस, तू फेसबुकवर असशीलच ना? तुझ्या मोबाईलवर लाईव्ह व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू कर. सांग, आम्ही रेवन्सकारच्या एका पडीक बंगल्यात अदृश्य फॅन्टमच्या शोधात आलोय. फॅन्टमला चार चौघांसमोर येऊन आपलं अस्तित्व सिद्ध करायचं नाही, त्यामुळे तो जरी इथे असला तरी लाईव्ह असताना कुणाला काही करणार नाही, मी सुचवलं. ही इनक्रेडिबल आयडिया आहे प्रोफेसर. मी अधूनमधून FBवर रेवन्सकारच्या समुद्राचे व्हिडिओ टाकतच असते. 750 फॉलोअर्स आहेत माझे. असं काहीतरी लाईव्ह ॲडव्हेंचर करण्याची खूप इच्छा होती माझी, ग्रेस केस ठीकठाक करत म्हणाली. जंगल जरी माजलेलं असलं तरी हा रेवन्सकार शहराचाच भाग होता, त्यामुळे सुदैवाने त्या आडभागातही नेटवर्क होतं. ग्रेसने व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलं. मग आम्ही उत्साही यूट्यूबरप्रमाणे थेट मॅन्शनच्या दाराजवळ गेलो. अपेक्षेनुसार दार उघडच होतं. आपल्याशिवाय इतर कोणी इथे फिरकणार नाही असा फॅन्टमचा गैरसमज असावा. दार ढकलून आत शिरलो, पण ते 30 वर्ष जुनं लोखंडी दार भूत बंगल्याच्या गेटसारखं करकरलं. त्या आवाजाने अंगावरचे केस उभे राहिले. सचिन चवळीचटक बाबांचा संकटनाशक मंत्र पुटपुटू लागला. मॅन्शन आतूनही प्रचंडच असावं, परंतु अंधार असल्यामुळे काही दिसत नव्हतं. कोळ्यांची जाळी मात्र तोंडाला चिकटत होती. सर्वांनी टॉर्च लावले. दगडी जिन्याचा वापर करून दुसऱ्या मजल्याकडे निघालो. तिथेच कंदिलाचा उजेड दिसला होता. फक्त तेवढीच खोली किंचित उजळलेली. बाकी मॅन्शनमध्ये इतका अंधार होता की फॅन्टम अदृश्य नसता तरी दिसला नसता.
आम्ही त्या पिवळट प्रकाशमय दालनाकडे निघालो. अचानक हवेत असह्य दुर्गंधी जाणवली. हा वास आमच्यासाठी नवीन नव्हता. लाईव्ह कॅमेरासमोर बडबड करणाऱ्या ग्रेसला, एमिली आणि विल्यम्सला मंग्यासोबत तिथेच थांबायची खूण केली. बाकीचे पुढे गेलो. खोलीत शिरताच दर्प इतका वाढला की सचिनला ओकारीच येऊ लागली. अखेर आम्हाला शार्लेट सापडली, पण मृतावस्थेत. आणि तिथे फक्त तोच एक मृतदेह नव्हता.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.